नमस्कार नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला आज संक्रांत असेल आणि तुम्ही हा बघत असाल व्हिडिओ तर माझ्याकडून खरंच गोडगोड बोला तिळगुळ घ्या आणि तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि आधी हा व्हिडिओ बघत असाल तर मैत्रिणींनो माझ्याप्रमाणेच तुम्ही पण खूप उत्सुक आहात जाणून घ्यायला की अरे या संक्रांतीला मी कुठला रंग घालायचा नाही आहे कुठल्या रंगाचा ड्रेस मी घ्यायला नको कुठल्या रंगाची नवीन साडी मी घालायची ही सगळी उत्सुकता असं संक्रांतीला हळदी कुंकवाला मैत्रिणींना काय मांडायचं काय गिफ्ट द्यायची ही सगळी लगबग तुमची आता चालू झालेली आहे कारण आहेच ना हा सण तसा खूप मोठा इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण आणि मराठी दहाव्या महिन्यातला म्हणजे पौशातला हा सण हा सण भारतातला प्रमुख सण आणि देखील हा सण खूप महत्वाचा आहे आपल्या बायकांनी आपण मुलींनी हा लहानपणापासून आपली आई आजी मामी मावशी आणि आता मोठं झाल्यावर आपली सासू देखील हा सण कसा साजरा करते सुगड कशी पुजते त्यालाच बोळकी किंवा खण कशी पुजते हे सगळं आपण पाहिलेलं असतं आणि आपल्या आतमध्येच हे आलेलं असतं यावर्षीची संक्रांत कशावर आली आहे कुठल्या वाहनावर आलेली आहे कुठल्या रंगावर आली आहे म्हणजे तो रंग आपल्याला घालायचा नाहीये संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे संक्रांतीचं फल काय आहे कुठली कामं या संक्रांतीला वर्ज आहे आणि कुठली दानं आपण केली तर याचा काय फायदा होईल ही सगळी माहिती मी तुम्हाला आज इथं देणार आहे तसेच भोगी आणि किंक्रांतीची देखील थोडी थोडी माहिती मी तुम्हाला इथं सांगणार आहे या वर्षीची संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक ला आलेली आहे त्रिणींनो तुम्हाला हा प्रश्न पडला असेल मकर संक्रांत म्हणजे नक्की काय जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा या उत्सवाला मकर संक्रांत असं म्हणतात म्हणजेच काय सूर्य जेव्हा दक्षिणायनामधून उत्तरायणामध्ये प्रवेश करतो तर या सणाला या वेळेला मकर संक्रांत असं म्हणतात मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिला तिळा तिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते श्री शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक म्हणजेच चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवारी सकाळी आठ चोपन्न वाजता सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करणार रा आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल याच दिवशी सायंकाळी चार चोपन्न वाजेपर्यंत असणार आहे याच वेळेला सूर्य देवाचं मकर संक्रमण होणार आहे वाहन वाघ असून उपवाहन घोडा असं आहे संक्रांतीने यावर्षी पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे म्हणूनच पिवळा रंग यावर्षी वर्ज आहे आणि तिच्या हातामध्ये गदा आहे हातात तिने गदा घेतलेली आहे केशराचा टिळा लावलेला आहे वयाने कुमारी असून वासा करता जाईचे फुल तिने हातात घेतलेले आहे यावेळेची संक्रांती पायस भक्षण करीत आहे सर्प जातीची आहे आणि भूषणार्थ मोती परिधान केलेले आहे हिचं वार नाव आणि नाक्षत्र नाव महोदरी असे आहे सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस सा आहे पूर्वेकडून पश्चिमेला ती प्रस्थान करत आहे आणि वायव्य दिशेला ती पाहत आहे या संक्रांतीचं फल काय आहे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या महाग होणार आहेत आणि संक्रांती जिथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुखाची प्राप्ती होणार आहे संक्रांतीच्या पर्व कालात दानाला विशेष महत्व आहे म्हणूनच यावर्षी नवभांड गाईला घास अन्नदान तिलपात्र तीळ गूळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादी वस्तू स्वतःच्या ऐपतीप्रमाणे यथाशक्ती दान करू शकता या संक्रांतीला काय काय वर्ज आहे ते मी तुम्हाला सांगते पिवळा रंग या संक्रांतीला घालायचा नाही पिवळी फुलं देखील तुम्ही डोक्यात माळायची नाहीयेत तसंच दात घासणं वर्ज्य सांगितलेलं आहे गाई म्हशींच्या धारा काढणं देखील वर्ज्य सांगितलेलं आहे कठोर बोलणं अपशब्द बोलणं शिव्या शाप देणं हे देखील वर्ज्य आहे त्याचप्रमाणे कामविषयक गोष्टींचं सेवन करणं वर्ज्य आहे म्हणजे या दिवशी पूर्ण ब्रह्मचर्य पाळायचं आहे संक्रांतीचा सण मोठा उत्साह लगबग आणि चैतन्य घेऊन येतो सगळीकडेच हा सण असतो तीन दिवसांचा म्हणजे तेरा जानेवारी किंवा संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी भोगीची देखी देखील एक वेगळीच मजा असते वेगळीच लगबग असते दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत किंक्रांतीला देखील तुम्ही करता यावेळी देखील एक वेगळी लगबग आणि उत्साह असतो सगळीकडे संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटून छान मोठ्या उत्साहात पतंग उडवून हा सण साजरा केला जातो आणि त्यानंतर महिलांचं हळदी जो प्रोग्राम असतो जो कार्यक्रम घरात ठेवलेला असतो हा संक्रांतीपासून पुढे रथसप्तमीपर्यंत म्हणजे यावर्षी चार फेब्रुवारीपर्यंत आपण हा हळदी कुंकवाचा आपला कार्यक्रम घरी ठेवू शकतो संक्रांती ही दुसरी तिसरी कुणी नसून एक देवीच आहे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला हिने किंक्रासूर राक्षसाला ठार मारलं आणि प्रजेला त्याच्या जाचातून त्याच्या छळातून मुक्त केलं आणि म्हणूनच संक्रांतीचा दुसरा दिवस हा किंक्रांत म्हणून साजरा केला जातो याला करी असं देखील म्हणतात संक्रांतीच्या दिवशी ज्या वस्तू आपण दान करतो त्या वस्तू सूर्यदेव आपल्याला पुढचे सर्व जन्म देतो असं म्हटलं जातं म्हणूनच यथाशक्ती श्रमदान विद्यादान रक्तदान अन्नदान सेवादान वस्त्रदान हे संक्रांतीच्या दिवशी केलं जातं संक्रांती दिवशी सुगड पूजा केली जाते सुगड पूजेलाच काही ठिकाणी बोळकी पुजणं किंवा खण पूजणं असं देखील म्हणतात आणि हे सुद्धा एक प्रकारचं दानच आहे मकर संक्रांतीच्या दिवशी काय काय करायचं हे मी तुम्हाला सांगते मकर संक्रांती दिवशी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे जल अर्पण करायचं आहे आता एक तांब्याचा तांब्या घेऊन लोटा घेऊन तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी कुंकू तीळ आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि हे सगळं जिन्नस पाण्यासह तुम्हाला सूर्यदेवाला ओम आदित्याय नम ओम सूर्याय नम ओम रवये नम किंवा ओम मित्राय नमः असे सूर्यदेवाचे मंत्र म्हणून कुठलाही एक दोन मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे आता हे जल अर्पण करताना खरा फायदा तुम्हालाच होणार आहे हे जल अर्पण केल्यामुळे तुम्ही अतिशय तेजस्वी आणि बलवान होणार आहात असं म्हटलं जातं शास्त्रीय कारण देखील याला आहे ज्या आपण सूर्यप्रकाशात जातो आणि कोवळी किरणे आपल्या अंगावर घेतो त्यावेळेला आपल्याला ड जीवनसत्व भरपूर प्रमाणात मिळतं आणि हे ड जीवनसत्वच आपल्याला बलवान बनवतं म्हणूनच हे जे काही आपलं शास्त्र ना की सूर्याला अर्घ्य द्यायचं हे जर आपण रोजच केलं तर अतिशय तेजस्वीपणा आपल्यामध्ये येणार आहे सूर्यासारखा बलवान निरोगी आपण राहणार आहोत आणि म्हणूनच या दिवसापासून तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य देणं सुरू करायचं आहे सकाळी उठल्या उठल्या मकर संक्रांतीला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे मकर संक्रांतीला पवित्र जलामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं सांगितलं आहे आता आपण जिथे राहतो तिथे अगदी जवळ पवित्र नद्या असतील आणि तिथे जाऊन डुबकी मारणं आपल्याला शक्य नसेल तर आंघोळीच्याच बादलीत गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता अगदी गंगाजल देखील उपलब्ध नसेल तर अंघोळीच्या बादलीमध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही तीळ घालून देखील अंघोळ या दिवशी करू शकता अशा प्रकारच्या स्नानामुळे आपल्याला पुण्यफलाची प्राप्ती होते असं सांगितलेलं आहे संक्रांती दिवशी अपशब्द बोलणं घरात कलह करणं इतरांना शिव्या शाप देणं वाईट बोलणं हे पूर्णपणे वर्जा आहे या उलट संक्रांती दिवशी तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला ही म्हणण्याची एक सुवर्ण संधी आपल्याला प्राप्त होते अगदी जी लोक आपल्याशी बोलतही नाही आहेत ना त्यांनाही जाऊन तुम्ही म्हणू शकता हसत हसत तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला संक्रांती दिवशी झाडं तोडणं वृक्ष तोडणं गवत तोडणं तुळस तोडणं हे देखील वर्ज आहे म्हणजे चुकून देखील तुम्ही तुळशीची पानं या दिवशी काढू नका आता या वर्षीच्या संक्रांती दिवशी गाई म्हशीच्या धारा काढणं देखील वर्ज सांगितलं आहे जर आपण शेतकरी असू आणि दुपधुपती गाई जनावर आपल्याकडे असतील गाई म्हशी असतील तर या दिवशी शक्य असेल तर धारा काढणं टाळा परंतु अगदी शक्यच नसेल तर तुम्ही काढू शकता आणि शक्य असेल तर आदल्या दिवशी रात्री देखील गाई म्हशीच्या धारा काढून दूध काढून ठेवू शकता त्या दिवशी टाळा पण अगदी शक्य नसेल तर तुम्ही गाई म्हशींच्या दारा काढू शकता जितके नियम आपल्याला पाळणं शक्य आहे ना तितके पाळावेत तितके आपल्याला पुण्य फलदायी असतात असं सांगितलेलं आहे अजून एक महत्त्वाची गोष्ट या दिवशी सांगितलेली आहे ती म्हणजे दात घासायची नाहीयेत आता आत्ता हल्ली दात न घासणं हे खरंच जर शक्य नसेल तर तुम्ही छानपैकी गुळणा करू शकता आणि दातांना स्वच्छ करू शकता एक दिवस हरकत नाही पण तरी सुद्धा काहींना नाही आवड वैयक्तिक आहे आपण ठरवू शकतो काय करायचं बाबतीत तसेच मैत्रिणीनं सुगड पूजा म्हणजे बोळकी पूजा किंवा खणपूजा हा या दिवशीचा खूप महत्वाचा भाग आहे प्रत्येक सुवासिनीची पाच सुगडं किंवा पाच बोळकी अशा पद्धतीने एक खण आपल्याला पुजायचा असतो म्हणजे जर तुमच्या घरामध्ये जास्त सुवासिनी असतील दोन सुवासिनी असतील तर तुम्हाला दहा सुगडं पुजावी लागतील पाच सुगड प्रत्येकी मागे प्रत्येक सुवासिनी मागे अशी सुगडांची पूजा तुम्हाला घरात करावी लागेल या प्रत्येक बोळक्यांमध्ये ओसा भरून आपल्याला पुजायचा असतो आता हा ओसा म्हणजे नक्की काय हे माहिती आहे का तुम्हाला मैत्रिणींनो मकर संक्रांत हा शेती संबंधी सण आहे त्यामुळे या हवामानामध्ये या दिवसांमध्ये शेतामध्ये कुठकुठली पिकं येतात काय काय उगवतं हे सगळं या सुगडांमध्ये आपल्याला भरायचं असतं म्हणूनच या सुगडांमध्ये गव्हाच्या लोंब्या काही जण ज्वारीची कणस हरभऱ्याचे घाटे उसाचे तुकडे पेरूचे तुकडे गाजराचे तुकडे इतकंच काय तर गावठी बोरं तीळ आणि गूळ असा सगळा जिन्नस वाटाणा शेंगा या बोळक्यांमध्ये आपल्याला भरायचा असतो आणि यालाच ववसा असं देखील म्हणतात ओवसा असं देखील म्हणतात या ओसाची या खणांची पूजा झाल्यानंतर याला नवीन रेशमी कापडाने झाकून ठेवलं जातं ज्या वेळेला हळदी कुंकुवाचा प्रोग्राम असतो ज्या वेळेला बायका महिला आपल्या घरी येतात त्यावेळेला त्यांच्या पदरामध्ये हा ओसा काही जण सुगडासहित घालतात किंवा काही जण फक्त ओसा त्यांच्या पदरामध्ये घालून ओटी भरतात आणि हाच ओसा वाण म्हणून दिला जातो आणि मैत्रिणींनो खरं वाण हेच असतं पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील हाच ओसा हेच वाण अर्पण केलं जातं हेच दान दिलं जातं म्हणूनच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराबाहेर तुम्हाला लांबच लांब महिलांच्या रांगा या दिवशी बघायला मिळतात मकर संक्रांतीपासून पुढं रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण घरी करू शकतो या दिवशी महिला एकमेकींना छान हळदी कुंकू लावतात तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणतात ज्यांना शक्य असेल त्या महिला छानशी भेटवस्तू देखील प्रत्येक महिलेला देतात यावर्षी चार फेब्रुवारीला रथसप्तमी आलेली आहे म्हणजेच काय तर चौदा जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तुमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता येणार आहे कुठल्याही ये एका दिवशी तुम्ही हा कार्यक्रम करू शकता म्हणजे जर तुम्ही जॉबला जा जाणारा असाल आणि संक्रांती दिवशी जमलं नाही तर एखादा शनिवार रविवारी तुम्ही हा कार्यक्रम तुमच्या घरी ठेवू शकता आधीचा दिवस हा महाराष्ट्रात भोगी म्हणून साजरा केला जातो या दिवशी या हवामानात या सीझनमध्ये मध्ये उपलब्ध असलेल्या शेंगभाज्या फळभाज्या आणि तिळाचा फूट घालून केलेली मिश्रभाजी चविष्ट मिश्रभाजी केली जाते कारण या दिवसात रसरशीत भाज्या शेंगा या उपलब्ध झालेल्या असतात आणि अतिशय स्वस्त दरात सगळीकडे आपल्याला मिळतात या दिवशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी वरून लोणी घेतलं जात तसंच मुगाची खिचडी हा बेत आवर्जून सगळीकडे केला जातो मैत्रिणींनो संक्रांती दिवशी गुळाची पोळी आणि तिळाला देखील खूप महत्व आहे म्हणूनच या दिवशी तिळगुळ वाटले जातात तसेच गुळाची पोळी देखील केली जाते कारण या दिवशी अतिशय थंड हवामान या सीझन मध्ये अतिशय थंडावा असतो आणि म्हणूनच तीळ आणि गुळ हे उष्ण गुणधर्माचे गुण पदार्थ या दिवशी आवर्जून खाल्ले जातात बाजरीमध्ये देखील उष्ण गुणधर्म आहे म्हणूनच बाजरीची भाकरी ती देखील तीळ लावून आपण या दिवशी खाण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली आहे नवीन हंगामात आलेल्या सर्व रसरसित भाज्या शेंगभाज्या फळभाज्या या सगळ्या फळ पोटात जाव्यात हाच या भाजी मागचा देखील उद्देश असावा मैत्रिणींनो काळा रंग देखील संक्रांतीला शुभ मानला जातो इतर दिवशी काळा रंग घालणं आपल्या धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये शुभ मानलं जात नाही परंतु काळा रंग घालायला तुम्हाला आवडत असेल तर हा तुमच्यासाठी हक्काचा दिवस आहे तुम्ही बिनधास्त काळा रंग घालू शकता यामागे देखील शास्त्र आहे काळा रंग हा सूर्याची एनर्जी सूर्याची उष्णता शोषून घेतो आणि अंगणाला उबदार ठेवतो त्यामुळे या दिवशी काळा रंग घालण्याची प्रथा आहे तसेच भारतातला सौर कालगणनेशी आणि शेतीशी संबंधित असलेला मकर संक्रांत हा प्रमुख सण आहे मकर संक्रांतीला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची प्रथा आहे तुमच्या मुलीची पहिली संक्रांत असेल तर या दिवशी तुम्हाला तिच्यासाठी ओवसा पाठवायचा आहे ओवस्याबरोबर तुम्ही सोळा शृंगाराचं साहित्य छानशी नवी साडी आणि तिळगुळाचे लाडू तुम्ही या दिवशी पाठवायचे आहे तुमच्या घरी नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी हलव्याचे दागिने तुम्ही बनवू शकता आणि तिळवा करू शकता तुमच्या सुनेची किंवा मुलीची पहिली संक्रांत असेल ना तर या दिवशी तुम्ही हळदी कुंकुवाच्या पुळ्या असलेले छोटे छोटे गिफ्ट मिळतात फ्लावर्स मिळतात किंवा कोन मिळतात हे कोण तुम्ही पाकिट तुम्ही महिलांना हळदी कुंकवाला देऊ शकता संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे किंक्रान हा सण लहान मुलांसाठी खूप छान आणि महत्वाचा आहे लहान मुलांना देखील तुम्ही काळे कपडे घालून संक्रांतीचे हलव्याचे दागिने घालू शकता आणि छान त्यांना कृष्णासारखं नटवू शकता किंक्रांती दिवशी तुमच्या घरात जर पाच वर्षाखालील आणि पाच वर्षापर्यंतची मुलं असतील तर यांना आपल्याला बोरणान घालायचं आहे बोरणान कसं घालायचं हे सगळ्यांनाच माहिती आहे तरी देखील सांगते बोरणान घालताना एका मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला चुरमुरे गोळ्या बिस्किटे हरभरे गाजराचे तुकडे उसाचे तुकडे त्याचप्रमाणे मुलांची आवडती चॉकलेट्स अशा प्रकारचा जिन्नस बोरांसहित तुम्हाला मिक्स करायचा आहे आणि ज्या वेळेला तुम्ही मुलांना बोलवता त्यावेळेला या जिन्नसाने तुमच्या बाळाला तुमच्या बालकाला डोक्यावरून अंघोळ घालायची आहे आणि मग खाली पडलेला जिन्नस लहान लहान मुलं उचलून खूप आनंद लुटतात याच बोरहानीला लूट असं देखील म्हणतात वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत तुम्ही हे बोरणान करू शकता आता संक्रांतीचा हळदी कुंकू जे आहे ना मैत्रिणींनो हे संक्रांतीपासून रथसप्तमीोरढान किंक्रांती पासून पुढे तुम्ही करू शकता संक्रांतीची ही संपूर्ण माहिती तुम्हाला खूप आवडली असेल माहिती युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त मित्र मैत्रिणींबरोबर नातेवाईकांबरोबर ही माहिती शेअर करा आणि अशा छान छान नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा तिळगुळ घ्या गोड गोड बोला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा थँक्यू